आहे. आजी माखण चोर आहे, अगदी सगळं न्यायचा, पण लास्टला त्यांचा एक शब्द होता श्यामन्या, त्याच्यावर काहीतरी वेगळा म्हणायचा आहे. बुवा तुम्हाला तुमचा तथा असतो, तुम्हाला ती गवळण देतोय ती घ्या, तुमच्या भागाचा पुढचा भाग वायसं पाणी द्या, मारा घास. आपलं असंच हे ना धुरांड ना, हे धूर त्याच्यामुळे त्रास होतो, बाकी काय नाही. ते काही वाच. अरे चालूच आहे तो अजून खटला, मॅटर सांगतो नाही तो मिटला. अरे चालूच आहे तो अजून खटला, मॅटर सांगतो नाही तो मिटला. जाशील आयुष्यामधून उठून, जाशील आयुष्यामधून उठून, धमकी येईल कधी कुठून, भाई हलवतो सूत्र आतून. ही चाल आहे, नाही तर बुवा म्हणतील मला घेऊन गेले काय काय कुठं. प्रकार समजा पाहिला सासून, अरे गावाला साऱ्या आलं दिसून. बुवा तसं माझ्यापेक्षा वयस्कर आहे, राधा मोठीच होती पण एवढी मोठी नव्हती. मावशीबाई आहे, मावशीबाई जरा वयस्कर असते, बुवांना काय मावशी म्हणत नाही. बुवा लक्ष असावा. अरे प्रकार समजा पाहिला सासून, गावाला साऱ्या आलं दिसून, पोर दमली सारी हसून. मालपानू ही पोर दमली सारी हसून, कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून. कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून.
गेलाय चाटून पुसून काय उपयोग आता रुसून, कान्हा गेलाय चाटून पुसून काय उपयोग आता रुसून.
प्रकार समजा पाहिला सासून, गावाला साऱ्या आलं दिसून. प्रकार समजा पाहिला सासून, गावाला साऱ्या आलं दिसून. पोर दमली सारी हसून, दमली सारी हसून. कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून.
कान्हा गेलाय चाटून पुसून काय उपयोग आता रुसून.
सकाळ सकाळी बघाया गेली, पाहून राधेला भोवळ आली.
पाहून राधेला भोवळ आली, पाहून राधेला भोवळ आली.
पश्चातापाची आली हो पाळी, गाडगी मटकी रिकामी झाली.
गाडगी मटकी रिकामी झाली, गाडगी मटकी रिकामी झाली.
आज डोक्याला लागली बसून, कुणाला नाही कसं दिसून, कशी रडते मुस मुसून, कशी रडते मुस मुसून. काना गेलाय चाटून पुसून, थकलय आटून पुसून, काय उपयोग आता रुसून.
कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून. कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून.
शिव्या देऊन हिची सासू हो दमली, तेवढ्यात लोक बघा ही जमली.
तेवढ्यात लोक बघाही जमले, तेवढ्यात लोक बघाही जमले.
सासू सुनाची काया ही कोमली, बघून साऱ्यांना भांडण थांबली.
बघून साऱ्यांना भांडण थांबले, बघून साऱ्यांना भांडण थांबले.
माहित होत पहिल्यापासून, बघत बसला भोकाड वासून.
बघत बसला भोकाड वासून, बघत बसल्या भोकाड वासून.
दोघी गेल्या पुरत्या त्रासून, दोघी गेल्या पुरत्या त्रासून. काना गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून. काना गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून. हा
कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून. कान्हा गेलाय चाटून पुसून, काय उपयोग आता रुसून.
प्रकार समजा पहिला सासून, गावाला सारे.